पुरोगामी महाराष्ट्रातील जळगावात काळीज पिळवून टाकणारा धक्कादायक प्रकार समोर आलाय. 21 वर्षीय तरुण सुलेमान रहीम पठाणला काही जमावाने बेदम मारहाण केली. नेमकं काय घडलंय जाणून घ्या. पुरोगामी महाराष्ट्रातील जळगावात काळीज पिळवून टाकणारा धक्कादायक प्रकार समोर आलाय. 21 वर्षीय तरुण सुलेमान रहीम पठाणला जमावाने मिळून बेदम मारहाण केली. सुलेमानचे एका अल्पवयीन तरुणीशी मैत्री होती. ते दोघेही एका कॅफेत गप्पा मारत बसले होते. तेव्हा त्या ठिकाणी एक जमाव आला आणि त्यांनी सुलेमानला बेदम मारहाण केली. सुलेमानला त्या कॅफेतून बाहेर काढले आणि नंतर गावात नेलं असता गुरासारखी मारहाण केली. त्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. संबंधित प्रकरणात पोलिसांनी 8 जणांच्या मुसक्या आवळल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुलेमान रहीम खान पठाण हा सोमवारी सकाळी त्याच्या बेटाबाड या गावातून जामनेरकडे निघाला होता. त्याला पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा होता. त्या दिवशी दुपारच्या सुमारास सुलेमान आपल्या मैत्रिणीसोबत एका कॅफेत बसले होते. तेव्हा 8-10 जणांचा जमाव तिथे आला आणि त्यांनी मोबाईल घेतला असता त्या त्या दोघांचे फोटो दिसत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्यानंतर त्यांनी सुलेमानला बेदम मारहाण केली. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की सुलेमानला त्याच्याच गावी नेले असता जबर मारहाण केली. तेव्हा पीडित मुलाची आई आपल्या मुलाला वाचवण्यासाठी गेली असता त्यांनाही मारहाण करण्यात आली. त्यानंतर सुलेमान बेशुद्ध पडला. आरोपींनी सुलेमानचा मृत्यू झाल्याचं समजून त्याला त्याच्या घराबाहेर सोडले. तेव्हा गावातील लोक त्यांना रुग्णालयात घेऊन गेले. तेव्हा डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. नंतर सुलेमानच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आले आणि मृतदेह सुलेमानच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आला. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी 8 आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. यातील 4 जणांना मंगळवारी अटक करण्यात आली आहे. हल्लेखोरांमध्ये अभिषेक राजकुमार राजपूत वय 22, घनश्याम उर्फ बिहारी लाल शर्मा वय 25, दीपक बाजीराव वय 20 आणि रंजत उर्फ रणजित रामकृष्ण मठाडे यांचा समावेश होता. तसेच जामनेरचे पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांनी अटकेची पुष्टी केली आणि सांगितले की आदित्य देवडे, कृष्णा तेली, शेजवाल तेली आणि ऋषिकेश तेली हे सर्व सुमारे एकाच वयाचे आहेत. या सर्वांना बुधवारी जळगावातून वेगवेगळ्या ठिकाणाहून अटक करण्यात आली आहे.